माझ्या मित्रांनो, आज मी लय लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहे. कारण त्याचं सांगतो, आज ज्ञानोबा एक शेतकरी यूट्यूब चॅनलचे 1000 सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत. भावांनो, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि कारण ते सबस्क्रायबर आणि मित्रांनो, हे फक्त तुमच्या सपोर्टमुळं झालेलं आहे. मी आता सध्या 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून मी माझं सेलिब्रेशन राजमहलवर करीत आहे आणि भाऊंचा पण मला खूप सपोर्ट आहे, त्यामुळं मी राजमहलवर माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याचं सेलिब्रेशन करीत आहे मित्रांनो. तर हाय ते बी हे बंपर उडून टाकू आपण. ज्ञानोबा एक शेतकरी या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हो, दोन्ही बी बंपर खाली. तर मित्रांनो, हे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे माझ्या भावांनो. आज तुम्ही एक किसान के बेटे को आज तुमने शेर बना दिया है, शेर, यूट्यूब का शेर बना दिया है तुमने. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आयतं खायची सवय लागली, आयतं खायची सवय लागलेली नाही मित्रांनो. यूट्यूबवर पण खूप खूप कष्ट आहे आणि तुम्ही मला इथून पुढं, इथून पाठीमागं जसा सपोर्ट केला तसा इथून पुढं पण सपोर्ट करा माझ्या भावांनो. खूप खूप गरीब आहे मित्रांनो मी, मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. कारण शेतीला खूप जोडधंदे करून बघितले, कुठलाही सक्सेस झाला नाही. त्यामुळं थोडं डोसकं लावून यूट्यूबवर येण्याचा निर्णय घेतला आणि यूट्यूबवर माझे 1000 सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले, हे फक्त आणि तुमच्या सपोर्टमुळं. म्हणून मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. एक आपल्या छोट्या भावाचं चॅनल म्हणून मला तुम्ही इथून पुढे सपोर्ट करा. आज जास्त काही वेळ घेणार नाही, जास्त काय बोलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओ.